नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या नवीन भागामध्ये कोनावरून त्रिकोणाचे कोणते प्रकार पाहतात, टाइप्स ऑफ ट्रायंगल, कशावरनं? अँगलवरनं, आहे का नाही? आता पहिला प्रकार आता आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे लघुकोन त्रिकोण. लघुकोन त्रिकोण, ज्या त्रिकोणाचे, नीट लक्ष द्या, ज्या त्रिकोणाचे सर्व कोन काय असतात? लघुकोन असतात, म्हणजेच नव्वद अंशाच्या आत प्रत्येकाचं माप असतं. बघा आता समजा याचं माप असेल तीस, याचा असेल साठ, याचा एकसष्ट धरू, याचा एकोणनव्वद धरू, तर या ठिकाणी या त्रिकोणांच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती होते? एकशे ऐंशी. म्हणजे सगळे लघुकोन आहेत. त्या त्रिकोणाला काय म्हणतात? लघुकोन त्रिकोण म्हणतात. काय म्हणतात? लघुकोन त्रिकोण. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणता येईल आपल्याला अक्यूट अँगल ट्रायंगल. काय म्हणतात? Acute angle triangle. आता त्रिकोणाचा दुसरा प्रकार पाहायचा आहे. आता काय बघायचं आता? दुसरा प्रकार राईट अँगल ट्रायंगल. एक कोन किती? नव्वद अंशाचा. नाव दिलं आपण याला पी क्यू आर. बघा हा साठ अंश, हा तीस अंश. बघा आता या ठिकाणी हा किती आहे? नव्वद अंश. हा किती आहे? तीस अंश. हा साठ अंश. म्हणजेच त्रिकोण पी क्यू आर म्हणजे triangle P Q R is a right angle triangle, बरोबर? म्हणजेच मराठीत याला त्रिकोण पी क्यू आर हा काटकोन त्रिकोण आहे. आता पुढचा तिसरा प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. काय आहे तिसरा प्रकार? आता बघा, ज्या त्रिकोणामध्ये एक कोन काय असतो? विशाल कोन असतो. काय असतो? विशाल कोन असतो. समजा याला नाव दिलं पी क्यू आर आणि हा कोन समजा एकशे वीस अंशाचा असेल, बरोबर? तर याला म्हणायचं विशाल कोन त्रिकोण. त्यालाच acute angle obtuse angle triangle म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल म्हटलं जातं, बरोबर का? येतंय लक्षात? हे झाले आपले कोनावरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार. आता पुढचा प्रकार आपल्याला पाहायचा आहे, कोणता? तर बाजूवरून पडणारे प्रकार. कोणते? बाजूवरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार. कशावरनं? बाजूवरून, म्हणजे त्याला Side वरून म्हणता येईल. आता नीट लक्ष द्या. पहिला त्रिकोण आता या ठिकाणी पाहायचा आहे. ज्या त्रिकोणाच्या ज्या त्रिकोणाच्या सर्व बाजू सारख्या असतात, ज्या त्रिकोणाच्या सर्व बाजू सारख्या असतात त्या त्रिकोणाला म्हटलं जातं इक्विलॅटरल ट्रायंगल. आहे नाही? काय म्हटलं जातं? इक्विलॅटरल ट्रायंगल. त्यालाच समभुज त्रिकोण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? समभुज. आता ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू सारख्या असतात, ज्या त्रिकोणाच्या सर्व दोनच बाजू काय असतात? सारख्या असतात, त्याला म्हटलं जातं, काय म्हटलं जातं? समद्विभुज त्रिकोण. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? आयसोसेल ट्रायंगल म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? आयसोसेल ट्रायंगल. आणि तिसरा त्रिकोणाचा या ठिकाणी आपल्याला प्रकार पाहायचा आहे. काय आता? ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू वेगवेगळ्या असतात, म्हणजेच कुठलंच माप सारखं नसतं, आहे नाही? सगळी माप समजा हा तीन असेल, हा चार असेल आणि हा पाच असेल, आहे नाही? समजा म्हणतोय मी, आहे नाही, ए बी सी असेल असा, आहे नाही? याचं तीन सेंटीमीटर, ह्याचं चार, ह्याचं पाच, तर या त्रिकोणाला विषमभुज, सगळ्या बाजू वेगळ्या आहेत म्हणून विषमभुज त्रिकोण असं म्हटलं जातं. त्यालाच स्कॅलन ट्रायंगल म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? स्कॅलन ट्रायंगल म्हटलं जातं. येतंय लक्षात तुमच्या? हे झाले त्रिकोणावरून कोणावरून पडणारे प्रकार, बाजूवरून पडणारे प्रकार आज आपण पाहिलेलं आहेत. याचा वारंवार सराव करा, आहे की नाही? हा, तुम्हाला सहजासहजी त्रिकोण काढता येईल. नियम लक्षात ठेवा. पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन काहीतरी घेऊन, आहे नाही? आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.